नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel More आणि फॅमिलीमध्ये. तर आज मी बनवत आहे कुरडईची चटणी. तर समजा आपल्या घरी काही घरी काही भाजीला नसले किंवा तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायची आहे तर तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा कुरडईची चटणी रेसिपी. यासाठी आपल्याला लागणार आहे एक बारीक एक किंवा दोन बारीक चिरलेला कांदा, आपल्याला जशी आवड असेल तशी. त्यानंतर लागणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर आणि एका प्लेटमध्ये मी घेतले आहे घरी बनवलेले लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद. तर प्रथमतः आपण कढई तापून घेतलेली आहे गॅसवर ठेवून, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतल्यानंतर आपण तेल थोडेसे गरम करून घेऊया. अतिशय छान आणि चविष्ट लागते कुरडईची चटणी आणि माझी तर ही खूपच फेवरेट आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. समजा घरी काही भाजीला नसले किंवा रोजचीच भाजी वगैरे खाऊन कंटाळा आला तर नक्की तुम्ही घरामध्ये आपल्या कुरडई तर असतातच, तर कधीतरी एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण ही नक्की रेसिपी आवडेल. आता कढईमध्ये तेल तापलेले आहे, त्यामध्ये आपण जिरा आणि मोहरीची फोडणी देऊया. आता मी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरं देखील टाकून घेते. जिरं मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर आपण त्यामध्ये धुवून घेतलेला कढीपत्ता टाकूया. आता त्यामध्ये गॅस थोडा कमी करायचा आहे, जेणेकरून आप आपले हे मोहरी आणि जिरे जळायला नको. त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता जिरा मोहरीची फोडणी देऊन झाल्यावर त्यावर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. आता चांगला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त कडक फोडणी देऊन कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि आपल्याला म्हणजे आपल्या घरातले मेंबर असेल त्यानुसार आपण कुरडई आधीच भिजवून ठेवायची आहे. कुरडई अतिशय छान भिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. कुरडई अशी थोडीशी पाण्यामध्ये ओली करून पंधरा वीस मिनिटं ठेवायची आहे. त्यानंतर त्या चांगल्या भिजतात व खूप छान चटणी तयार होते. आता कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गॅस फास्ट केला आहे मी. आणि मला कुरडईची चटणी खूप आवडते, त्यामुळे मी आज कुरडईची चटणी बनवायला घेतलेली. म्हटलं चला आपल्या युट्यूबच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना आपण ही रेसिपी दाखवूया आणि ते पण एकदा ट्राय करतील तर त्यांना पण ही नक्की रेसिपी आवडेल. जोपर्यंत कांदा शिजत नाही आणि लालसर होत नाही तोपर्यंत आपण तो वर खाली करत राहायचा आहे तेलामध्ये. आता अर्धा शिजत आलेला आहे कांदा. मस्त कांद्याला लालसर रंग येईपर्यंत कांदा शिजवायचा आहे. आता त्यामध्ये मी कापलेली बारीक कापलेली कोथिंबीर टाकत आहे. तर कोथिंबीर टाकून घेतली. पुन्हा वर खाली करत चांगले परतून घ्यायचे आहे कांदा. आणि रोज रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आला तर मला नक्कीच कुरडईच्या चटणीची आठवण ही येते म्हणजे येते आणि मला ती खूप म्हणजे खूप आवडते. त्याच्यामुळे मी महिन्या महिन्यातून एकदा तरी ही रेसिपी बनवते म्हणजे बनवते. आणि यासाठी आपल्याला जास्त काही मटेरियल पण लागत नाही. अगदी साधी सोपी आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला वेळ वेळेचा अभाव असेल किंवा काही गडबडीमध्ये कोणाच्या टिफिनसाठी काही बनवायचं असेल व घरामध्ये भाजीपाला नसेल तर आपल्या घरामध्ये कुरडया असतातच. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्हाला अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता.
आता कांदा चांगल्या प्रकारे शिजत आलेला आहे, बघू शकता. हे बघा, कांदा चांगला शिजत आलेला आहे. यामध्ये आता आपण लाल तिखट, मीठ आणि हळद टाकून घेऊया. बघा, त्याच्यासाठी मी जेवढी मी चटणी घेतलेली बनवायला घेतलेली आहे त्यानुसार लाल तिखट, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तसं तुम्ही ॲड ऑन करू शकता. मी मीडियम तिखट होईल अशा क्वांटिटीमध्ये सगळं घेतलेलं आहे. आता ते मी या कांद्यामध्ये टाकून घेते. आता कांदा चांगला त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, आता कांदा चांगला त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. आणि आता आपलं शेवटचं टाकायचं राहिलं ते म्हणजे भिजवलेली कुरडई. आता जी कुरडई आपण भिजवून ठेवलेली आहे ना, ती मस्त त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण कुरडई त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मस्त मोकळी मोकळी भिजवून ठेवलेली कुरडई आता आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि पूर्ण कांदा मसाला त्यामध्ये मिक्स होईल असं परतून घ्यायचं आहे. रोज रोजची भाजी काय बनवणार हा पण एक प्रश्न असतो सगळ्या गृहिणींसमोर. तर कधीतरी तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता. याच्या सोबत तुम्ही वरण भात, चपाती आणि कुरडईची चटणी बनवू शकता. गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी खाली लागायला नको. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. सगळीकडे ॲड ऑन होईल मसाला मीठ, त्याप्रमाणे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवरती पाच मिनिट कमी गॅसवरती ठेवायचं आहे. हे बघा, आता आपली चटणी पाच मिनिटात रेडी आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, चटणी पाच मिनिटांमध्ये आपली रेडी होईल. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी आणि चवीला चविष्ट लागणारी अशी कुरडईची चटणी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मोरे आणि फॅमिली या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि नक्की कमेंट करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. पाच मिनिट तसं ठेवायचं आहे आणि पुन्हा वर खाली करून घ्यायची आहे चटणी, जेणेकरून सगळा भाग व्यवस्थित होईल. पळीने फिरवून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटात आपली कुरडईची चटणी ही रेसिपी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. चटणी बनवून रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. बघा, कुरडईची चटणी ही रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही पण एक एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की चव घ्या रेसिपी कुरडईची चटणी.